नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्मवीर अण्णांच्या विद्यार्थ्यांबद्दल आपण जाणून घेत आहोत. SB Kakade नावाचे त्यांचे एक विद्यार्थी होते. वडिलांबरोबर मेंढ्या राखण्यासाठी ते रानावनात फिरत असत. अभ्यासाची गोडी लागली आणि आता शिकलंच पाहिजे या भावनेनं ते सातारला दाखल झाले. सुरुवातीला एका आश्रयदात्याकडे ते राहत होते, पण कालांतराने तो खर्च आश्रयदात्याला परवडेना आणि म्हणून SB Kakade यांनी शाहू बोर्डिंग हाऊसमध्ये जाऊन राहायचं ठरवलं. कर्मवीर अण्णांनी अर्थातच त्यांचं स्वागत केलं आणि त्यांच्या शिक्षणाचा सगळा खर्च उचलला. माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि त्याचबरोबरीनं व्यावसायिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर SB Kakade रयत शिक्षण संस्थेचे आजीव सदस्य म्हणून रुजू झालेले दिसून येतात. रयत शिक्षण संस्थेचे पहिले वकील म्हणून IMS Mulla यांचा उल्लेख करावा लागेल. 1937 साली त्यांनी आपल्या वकिली व्यवसायाला साताऱ्यामध्ये सुरुवात केली. खरं तर कर्मवीर अण्णांना IMS Mulla यांनी इंग्लंडला जाऊन बॅरिस्टर ही पदवी मिळवावी अशी इच्छा होती, असं वाटत होतं. पण आपल्या वकिली व्यवसायामध्ये मी जर इंग्लंडला गेलो तर खंड पडेल अशी जाणीव IMS Mulla यांना झाली आणि त्यांनी इंग्लंडला जाण्यास नकार दिला. कर्मवीर अण्णांनी कधीच कुठल्या विद्यार्थ्यावर अटी लादलेल्या नव्हत्या, त्यामुळे त्यांनी त्यांच्या या उत्तराचा स्वीकार केला आणि इंग्लंडला जाण्याची संधी बाबालाल बागवान नावाच्या त्यांच्या आणखी एका विद्यार्थ्याला देऊ केली. अशा पद्धतीने प्रत्येक विद्यार्थ्याचं कसब काय आहे, त्याच्याकडून आपल्याला काय पूर्ण करून घेता येऊ शकतं आणि त्याहीपेक्षा त्याच्या भविष्यासाठी काय गरजेचं आहे, योग्य आहे, या गोष्टीची जाणीव कर्मवीर अण्णांच्या मनामध्ये सतत होती. आणि रयत शिक्षण संस्थेचं जे इस्माईल साहेब मुल्ला लॉ कॉलेज आहे ते IMS Mulla यांच्या नावानीच आज दिमाखात उभं असलेलं दिसून येतं. त्यामुळे कायदेशीर शिक्षणाच्या माध्यमातून, कायद्याच्या शिक्षणाच्या माध्यमातून रयत शिक्षण संस्थेनं या महाविद्यालयाच्या माध्यमातून स्वतःचं एक आगळं वेगळं नाव निर्माण केलेलं आहे असं म्हटल्यास ते वावगं ठरू नये. आणखी काही विद्यार्थ्यांबद्दल मी आपल्याला माहिती सांगणार आहे, पण उद्याच्या भागात. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.